कुकरला लावलाय भात आणि ते चहा केलाय बघा. गाया बघा किती बसलेत आणि आता गणपती बाप्पा गेल्यामुळे सुनं सुनं झाले सगळं मोकळं अगदी. तर इथं छान असं सगळं ना मंडप वगैरे, मंडप घातलेलं सगळं काढलं ना आज. गणपती बाप्पा रात्री गेले तर मोकळं दिसाले. आज गाया येऊन किती बसल्या तिथं. आणि आभाळ आलं इकडं भरपूर असं आभाळून आभाळून करायला लागले. आता पाऊस येतोय का काय काय माहिती. तर पंढरपूरमध्ये बघा संध्याकाळची कशी वेळ होती, वातावरण आणखीन पाऊस भरपूर असा पंढरपूरमध्ये सुद्धा ना झालेला होता. तर इकडे गावाकडे मात्र थोडासाच त्यावेळेला झालेला होता, आभाळ खूप आलेलं होतं आणि पंढरपूरमध्ये मात्र पाऊस होऊन गेलेला होता. आणि पंढरपूरमध्ये एनी टाईम कधीही जावा गर्दीही राहतेच आणि त्यातल्या त्यात मंदिराच्या तिथे तर आवारामध्ये कायमच गर्दी असते. आणि विठ्ठलांच्या मूर्ती किती छान होत्या, तर सगळ्याच देवतांच्या मूर्ती होत्या तिथं, पण विठ्ठलाच्या स्पेशली खूप छान अशा ना वाटत होत्या त्या मूर्ती. आणि मंदिरामध्ये तर ना व्हिडिओ करण्यासाठी परमिशन नाहीच आहे. आणखीन तिथल्या नामदेव पायरीचंच खरं तर दर्शन घेतलं होतं, गर्दी खूप असल्या कारणाने. आणखीन संध्याकाळची पण वेळ झालेली होती त्यामुळे. तर भली मोठी अशी बघा रांग लागलेली होती. आणि गणपती बाप्पा बहुतेक इथले पण गेलेले होते. आणि डॉल्बीला बंदी असल्यामुळे ना तर गणपती बाप्पांची मिरवणूक म्हणा किंवा काय अगदी शांततेत आपली पार पडते, नाहीतर डॉल्बीमुळं खूप गर्दी आणि आवाज तर इतका की बास मग. त्यामुळे आता ते एक डॉल्बीचं एक टेन्शन मिटले बंदी असल्यामुळे. आणि ते कमळाचे बघा रोपे कितीतरी होते, पण कमळ लागलं नव्हतं, पण कळ्या मात्र लागलेल्या भरपूर अशा होत्या.
आणि इथं राधाकृष्ण बघा किती सुंदर असे दिसत आहेत. आणि इथून पुढे हा ब्लॉग बुधवारचा आहे. तर अनुला शाळेत सोडलं होतं आणि अनु खूप रडायला लागली होती, म्हणून मी बाहेर थांबले होते. आणि तर बाहेर रडायला सारखी यायला लागली, तिला वाटलं की मी सोडून आता चालले. तर मॅडम खूप छान अशी गाणी शिकवत होत्या, शुभंकरोती म्हणायला लावली. आणि ही मात्र काय नाही, ही जे एकसारखं ना रडणंच चालू होतं.
स्वीट कॉर्न बघा तर उकडलेत कुकरला, दोन शिट्ट्यामध्ये छान असे शिजलेत. आणि तिखट मीठ घेतले लावायला. तर अनुला पाहिजे का नाही? आणि इथं घेतलंय लिंबू पण चिरून. तर लिंबू चिरून खायचे आता तिखट मीठ लावून, लिंबू लावून. अनुलाच लिंबू लावून देऊया ना नुसतं.
हो.
कुणाला तिखट मीठ लावून पाहिजेत? अनुला नुसतं लिंबू लावून देऊया का? तिखट नको. नुसतं मीठ. लय पण लावू नको, आंबट नाही खायची नाही.
जराही केलं.
तुला
थोडस तिखट.
बरं थांब, गरम आहे, थंड होऊ दे थोडं.
थांब, गार होती तुला.
लाव थोडं तिखट मला छोटस.
अनुला काय शिकवलं शाळेत?
एक दोन.
होय, आणि तू किती रडली की? का रडत येत होती बाहेर सारखं? होय, मी गेले म्हणून रडत होती. होय, मला मॅडम बसू देत नाही, जावं म्हणते घरी, बसायचं नाही इथं. उद्या रडायचं नाही काय आता? हं? काय करतेत मॅडम? छान छान गाणी शिकवली, शुभंकरोती सकाळी शिकवत होत्या, होय की नाही? चला तर आम्ही आता कणीस खातो सगळेजण. तर सकाळी काय उकडली नाहीत का, तर ह्या शाळेत गेलेले असतात म्हणलं नको, मग आता म्हणलं शाळेत ना आल्यात तर कणीस उकडूया. तर रविवारी आणलेली तशीच राहिली होती. तर स्वीट कॉर्न म्हणलं आता आणून लावू नको तिखट.
आणून नाही इकडे.
अक्षूचा चाललाय अभ्यास. अनुचं काय चाललंय? अनुला म्हणलं अभ्यास कर तर राहिले. आणि बघा बांगड्या कशा काढले तिथं. तर 12 कलरच्या आहेत आणि वेलवेटच्या अशा प्रत्येक ड्रेस साडीवर घालायला येतात. म्हणजे खरं तर तनूला घेतले होते तिच्या काकून, पण काय झालं, तनूला साईज चुकली, तनूला काही येईना झालेत. मग अक्षूला बसायला लागले, त्यामुळे अक्षू म्हणली असू देत मला, मग अक्षूला ह्या दिल्या.
त्या बॉक्समध्ये.
डब्यातलं काढल्या काय?
नाही, त्यातच आहे.
डब्यात ह्या बसनातच, डब्यात ठेवायच्या म्हणलं होतं, ह्यातनं काढलं.
हां, यातच.
आणि आणू काय ग बसना झाल्या, तर ह्या डब्यात ठेवा म्हणलं होतं, पण ह्या डब्यात काय बसना झालं. तर ह्यात आता उरलेले ठेवलेत सगळे कलर. काढ बघू ह्याच्यात काढ. कलर दिसतेत ना, तर अशा सगळ्या कलरचे आहेत बघा.
चॉकलेटी डबल आहेत काय?
नाही.
मग एकच नाही.
ती डार्क चॉकलेट आहे वाटतं. तर ऑनलाईनच मागवल्यामुळं साईजचं थोडंसं हे झालं प्रॉब्लेम. तर ह्या आणि ह्या अशा. तर अक्षू आज ना हिरवा कलर घालून गेले होते. आता अभ्यास लिखाण, अभ्यास म्हणजे लिखाण. ठेवा आता सगळं काढलेलं साहित्य भरून. आणू काय तुला नाही का अभ्यास?
हाय.
हाय अभ्यास दिलाय. हा नेलपेंट दाखव बघू. अय्या बघू नीट दाखव हाताला. थांब. हाताला एक कलर लावलाय, बघू पायाला. छान आहे की. त्या पायाला, ह्या पायाला वेगळं, त्या पायाला वेगळं. कोण लावलं तुला? दीदी ना. होय. तर जेवते हाताला लावलं नाही म्हणलं नको लावू. किती हात छान दिसतोय ना पिल्लूचा माझ्या, छोटा छोटासा नाजूकसा हात.
काकू हात हे जेवणाचे हात.
हो त्याला नाही लावायचं, मग पोटात जाते जेवताना निघून कलर थोडा थोडा आहे ना, मग जेवते ते हात लावायचं नसतं. हं? तर लाल पिवळ्या तर कॉम्बिनेशन खूप छान वाटतंय बघा. आणि आपला जर तो लाल पिवळा ड्रेस आहे काय की त्याच्यावर तर ही मॅच होते, खूप छान वाटते चुडीदार.
चुडीदार. ह्याचं पण कॉम्बिनेशन छान दिसतं.
मला तर लाल आणि पिवळा असं काचेच्या बांगड्या इतक्या आवडायच्या ना आधी, तशा नेहमी मी घालायचे, आताच काय बंद झाले. छान वाटते. ठेव. मोठा डबा नाही आहेत डबे, पण काय काय साहित्य जायचं. चला घ्या खेळा.
अनु हो कसं फोडायचं झालं का?
अरे बाई, गपकी.
शाळेचा आहे, ट्युशनचा अभ्यास आहे.
चालतं.
ए गपके. अनु मारते. अक्षुला पाडलं खाली.
चालते की.
दे चाप. तर अनुला बघा दोन अशा शेंड्या आज घातल्यात आहे ना. हम्म? छान दिसतात का? विचार की छान दिसतात का म्हणून. छान दिसतात का है ना? हं? तर आजचा व्लॉग कसा वाटला?
नक्की सांगा.
लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेका. शेताच्या नका. उसू नका.
<laughs> लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.
तुझ्यामध्ये आता सोबत.
आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल
धन्यवाद, बाय.
शुभरात्री सर्वांना.
सर्वांना बाय.
धन्यवाद.
धन्यवाद, बाय.